नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या माय मराठी विषयी जाणून घेणार आहोत आणि सविस्तर जाणून घेणार आहोत. आपली जी काही मातृभाषा आहे मराठी भाषा, ही नेमकी काय आहे, हिचा उगम आणि हिचा इतिहास जो आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, मराठी भाषा ही भारतीय आर्य समूहातील एक प्रमुख भाषा आहे. आज जगभरात सुमारे 10 कोटीपेक्षा जास्त लोक मराठी भाषा बोलतात. भारत देशामध्ये जसं की महाराष्ट्र असेल, त्याच्यानंतर गुजरात असेल, त्याच्यानंतर मध्य प्रदेश असेल, त्याच्यानंतर गोवा असेल, कर्नाटक असेल, अशा आपल्या महाराष्ट्राच्या शेजारील जेवढे काही समजा राज्य आहेत किंवा भारतामधील जे काही राज्य आहेत त्या ठिकाणी देखील मराठी भाषा बोलली जाते. आणि आपल्या भारत देशातील जे काही लोक इतर देशामध्ये बिझनेसच्या स्वरूपात किंवा जॉबच्या स्वरूपात गेले असतील ते देखील या मराठी भाषेला बोलतात. जसं की काही लोक आपल्या देशातील अमेरिकेला गेलेले असतील, काही दुबईला गेलेले असतील, काही रशियाला गेलेले असतील, काही जपानला गेलेले असतील, काही ऑस्ट्रेलियाला गेलेले असतील, तर हे लोक तिथेसुद्धा आपली जी काही मराठी भाषा आहे हिचाच वापर करतात बोलत असताना. ओके, त्याच्या पुढं आपण बघू तर असं आपल्याला म्हणता येईल या गोष्टीवरून की भारतातच नव्हे तर जगभरात मराठी भाषा ही बोलली जाते. म्हणून 10 कोटीपेक्षा जास्त या जगामध्ये लोक मराठी भाषा बोलतात असं आपल्याला म्हणता येईल. बघा, त्याच्यानंतर आपण बघून घेऊ मराठी भाषेचा उगम. बघा, मराठी भाषेचा उगम संस्कृत भाषेतून झाला आहे. संस्कृत, त्यानंतर प्राकृत हिचा अपभ्रंश होऊन मराठी भाषा ही विकास क्रम लागला आणि प्रचलित झाली. आता मराठी भाषेमध्ये जाणून घेत असताना आपल्याला कळेल की संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज यांच्या साहित्यातून मराठी भाषा या भाषेला सांस्कृतिक व धार्मिक आधार मिळालेला आहे. 13व्या शतकात ज्ञानेश्वराच्या माध्यमातून मराठीला पहिले साहित्यिक ओळख निर्माण झालेली आहे. ओके, आता बघा मराठी भाषेचं व्याकरण जे आहे ते काय आहे आपण बघू. मराठी व्याकरणामुळे मूळ संस्कृत व्याकरणात आहे. मुख्य घटक शब्दरचना, नाम, सर्वनाम, क्रियापद, वाक्यरचना, कर्ता, कर्म, क्रियापद, लिंग, वचन, समास, संधी, अलंकार, छंद व्याकरणामुळे मराठी भाषेला शिस्त, नियम व स्पष्टता प्राप्त झालेली आहे. आता बघा, आपल्या भारत देशामध्ये जसं की हिंदी भाषा बोलली जाते, संस्कृत भाषा बोलली जाते, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात मराठी भाषा बोलली जाते. आता मराठी भाषेचा याच्या आधी आपण बघितलं की उगम कोणत्या भाषेतून झाला आहे, तर ती भाषा आपण बघितली होती संस्कृत. तर संस्कृत जी भाषा आहे ती समजून घेत असताना आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा आधार घेता येईल. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्व विश्ववंदिता शहाशिने व शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. आता ही जी भाषा आहे त्यांची जी काही राजमुद्रा आहे ती संस्कृत भाषेमधून आहे आणि अशाच प्रकारची प्राकृत देखील तशाच प्रकारची भाषा आहे. संस्कृत आणि प्राकृतमध्ये जास्त काही फरक आपल्याला पाहायला मिळत नाही, पण या दोन्ही भाषांचा जो काही समोर बोलत असताना अपभ्रंश होऊन याच्यामध्ये मराठी भाषा त्याच्यामधील काही शब्द आपण घेतले आणि मराठी भाषेचा विकास झाला आणि तिची सुरुवात झाली असं आपल्याला म्हणता येईल. तर मराठी भाषेमध्ये तमिळ, तेलुगू किंवा गुजराती ह्या भाषेचा देखील आपल्याला आधार पाहायला मिळतो.
आता मराठी भाषेचे जे काही व्याकरण आहे याच्यामध्ये आपण शब्दाच्या जातीपासून सुरुवात होते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये संधी, त्याच्यानंतर प्रयोग, अशा प्रकारचे जे काय आहे त्याला आपण मराठी भाषेचं व्याकरण म्हणतो. तर हे व्याकरण आपण सविस्तर समोर बघणारच आहोत. तर मराठी भाषा ही जी आहे ही भारतीय भाषांच्या एका गटापैकी आहे. तो जो गट आहे तो आहे इंडो युरोपीय भाषेचा गट. आपल्याला हा प्रश्न परीक्षेमध्ये पण विचारलेला आहे, तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की भारतीय भाषांचा जो गट आहे त्याच्यामध्ये आपला जो गट आहे तो आहे इंडो युरोपीय भाषेचा गट. त्याच्यानंतर दुसरा जो गट आहे तो आहे द्रविडियन भाषेचा गट. आणि हे जे दोन्ही जे भाषा आहेत ते आहेत ब्राह्मी लिपीमध्ये. कोणत्या? ब्राह्मी लिपीमध्ये. <clears throat> ब्राह्मी लिपी. ओके, त्याच्यासमोर आपण बघू. आता नेमकं आपल्याला ही जी आपली मराठी भाषा आहे तर मराठी भाषा जाणून घेत असताना आपल्याला सुरुवातीला हे पाहायचं की नेमकं भाषा म्हणजे काय, नेमकं भाषा आपण कशाला म्हणायला पाहिजे. तर बघा, भाषेचा एक व्याख्या आपल्याला अशी म्हणता येईल की विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. म्हणजे जे आपल्या मनातील जे काही विचार आहेत ते जर आपल्याला इतर लोकांना सांगायचे असेल, कोणतीही माहिती जर सांगायची असेल तर ती आपण दुसऱ्या कोणत्याच माध्यमातून सांगत नाही. ती जर सांगायची असेल तर ते एकच पर्याय असतो, ते म्हणजे भाषा. आणि आपली भाषा जर समोरच्या व्यक्तीला कळत नसेल आणि त्याची भाषा आपल्याला जर कळत नसेल तर आपल्यामध्ये माहितीची देवाणघेवाण होणार नाही किंवा याला आपण संवाद असं म्हणू शकत नाही. म्हणून कम्युनिकेशन करत असताना, इतर लोकांसोबत संवाद साधत असताना जे काही आपल्या दोघांमध्ये दुवा साधणारी जी गोष्ट असते तिला आपण भाषा म्हणतो. ओके, तर भाषा ह्या खूप प्रकारच्या आहेत. जगभरामध्ये जवळपास 8000पेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात आणि भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास 5000पेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात. भाषा ही भौगोलिक स्थिती, रचना, देश, राज्य, प्रांत, विभाग, समूह आणि धर्म यावर देखील आधारलेली असू शकते. दर 200 किलोमीटरला भाषा ही बदलली जाते. जसं की आपण काही प्रवास करत असताना 200 किलोमीटर प्रवास जर केला तर तिथं आपल्याला दुसरी भाषा पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपण पलीकडे गेलो, 200 किलोमीटर पलीकडे जर गेलो तर आपल्याला तिथंही भाषा बदललेली दिसते. आपण जर पूर्वेकडे गेलो तिकडे भाषा बदललेली असेल, पश्चिमेकडे गेलो तिकडे भाषा बदललेली असेल. आपण भाषा याच्यामध्ये विभिन्नता आपल्याला जगभरातच नाही तर भारत देशामध्ये पाहायला मिळते. आणि भारतातच नाही, आपण महाराष्ट्रात जरी इतर जिल्ह्यामध्ये फिरायला गेलो तिथे आपल्याला परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, औरंगाबाद असेल, इकडे जरी गेलो तर आपल्या भाषेमध्ये आपल्याला विभिन्नता पाहायला मिळते. बघा, त्याच्यानंतर आपण आपल्या क्षेत्रामध्ये राहतो तेथील समूह, आपण ज्या क्षेत्रामध्ये आपण गाव जरी असेल तर गावाची भाषा याच्यामध्ये देखील आपल्याला भिन्नता पाहायला मिळते. म्हणजे तेथील समूह, त्याच्यानंतर सहवास यांच्यावर देखील भाषा अवलंबून आलेली असते. बघा, आपण आपल्या भाषेविषयी चर्चा सुरू करू. आपली भाषा जी आहे ती मराठी. आपण महाराष्ट्रात राहतो तेथे आपण ह्या महाराष्ट्रात राहतो, ओके, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जी काही आपली जी भाषा आहे ती मराठी आहे. इथे कित्येक काळापासून जी भाषा बोलता येते जी किंवा लोकांना समजली जाते ती त्या एरियामध्ये प्रचलित असलेली भाषा असते. बघा, आपला जन्म होतो, त्याच्यानंतर जन्म झाल्याच्यानंतर आपण सुरुवातीला लहान असताना आपल्याला भाषा अवगत नसते किंवा आपल्याला बोलता येत नाही. त्याच्यानंतर आपण थोडंसं मोठं होतो आणि तिथे मोठं झाल्याच्यानंतर आपल्याला जी काही भाषा नेहमी नेहमी ऐकायला मिळते, आपल्या आईपासून असेल, आपल्या फॅमिलीपासून असेल, आपल्या परिवारापासून असेल किंवा आपल्या सभोवतालच्या राहणाऱ्या लोकांपासून, ती ऐकून ऐकून आपल्याला ती भाषा आपण बोलायला शिकतो. तिलाच आपली मातृभाषा असं म्हणतात. ओके, मातृभाषा ही आपल्याला वेगळं काही शिकायची किंवा वेगळ्या शाळेत जायची गरज नसते, ती आपल्याला डायरेक्टच अवगत होते, तिला म्हणायचं मातृभाषा. ओके, तर हिलाच आपण म्हणतो माय मराठी. हिला काय म्हणतो आपण? माय मराठी. बघा, आपण भाषेला किती महत्त्व देतोय, जसं की आपण आपल्या आईला जेवढं महत्त्व देतो त्याचा तेवढंच महत्त्व आपण आपल्या भाषेला दिलेलं आहे. ओके, बघा, संत परंपरेपासून आधुनिक काळापर्यंत साहित्याचा प्रवास, भक्ती साहित्य, शाहिरी परंपरा. बघा, शाहिरांचं या भाषेला खूप मोठं योगदान मिळालेलं आहे. त्याच्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या भाषेचा दर्जा जो आहे तो याला जागतिक स्तरावर नेऊन ठेवलेला आहे का नाही. रशियापर्यंत त्यांनी आपल्या भाषेचं जे काही महत्त्व आहे ते नेऊन ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील मराठी भाषा काय आहे, त्यानंतर शाहिरांनी या भाषेला खूप मोठं योगदान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी भाषा होती ती देखील मराठी होती. बाबासाहेबांची जास्तीत जास्त जे भाषणं होते महाराष्ट्रात करत असताना ते मराठी भाषेमध्ये होते. त्यानंतर लोकसाहित्य, त्यानंतर व्याकरण, आधुनिक साहित्य आणि उगमाच्या अभ्यासामुळे साहित्याची जी शैली आहे तिला एक वेगळ्याच प्रकारचा गोडवा मिळाला आहे. मराठी भाषेचा या गोडवाविषयी जर जाणून घ्यायचा असेल तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा राजमाता जिजाऊ आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक शब्द उदाहरण सांगतात की या मराठी मातेने आपला पुत्र गमावला तरी चालेल, परंतु भ्याडपणे पळून जाईल, आपल्या मराठी भाषेचा किंवा मराठी या अस्मितेचा अभिमान जाता अजिबात कामा नये. म्हणजे अफजल खान छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर स्वारी करून येतो आणि तिथं पळून न जाता त्याचा सामना कसा करायचा हे मराठी भाषेमधून राजमाता जिजाऊ मासाहेब आपल्या पुत्रांना सांगत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला या मराठी भाषेचा गोडवा कळतो. आणि अभंग याच्यात देखील आपल्याला मराठी भाषेचा गोडवा कळतो की आपण एक अभंग नेहमीच ऐकतो, कानडा राजा पंढरीचा, आहे का नाही. याच्यावरून आपण त्या वारकरी संप्रदायानं जे काही विठ्ठलाचं जे काही नामस्मरण आहे याच्यावर आपल्याला त्या भाषेचा गोडवा कळतो. आणि लहानपणी बघा ना, आपण आपल्या आईला जे काही हाक मारतो, आपण एक मराठीमध्ये मागे गाणं आलं की आई मला पावसात खेळायला जाऊ दे, हे गाणं ऐकून आपल्याला किती छान गोड वाटते. तर मराठी भाषेचा अशा प्रकारचा एक वेगळाच गोडवा आहे.
तर अशा प्रकारे ही मराठी भाषा जवळपास आपण बघितलं जगभरामध्ये मराठी भाषा बोलली जाते, त्याच्यानंतर महाराष्ट्रात मराठी भाषा बोलली जाते. आणि आपली मराठीची भाषा जी आहे ती देवनागरी लिपीमध्ये आहे. आपण जे काही लिहित असतो हे का नाही, देवनागरी लिपी. कोणती? देवनागरी लिपी. म्हणजे कोणत्याही भाषेला जर आपल्याला जास्त काळ निरंतर जिवंत ठेवायचं असेल तर आपल्याला ती भाषा एका विशिष्ट लिपीमध्ये लिहून ठेवणं गरजेचं आहे. या जगामध्ये जेवढ्या काही भाषा त्या सगळ्या भाषांना लिपी प्राप्त आहे आणि ज्या भाषेला लिपी प्राप्त नाही ती भाषा संपुष्टात येते. त्या भाषेचा नंतर काही कुठेही आपल्याला सुगावा लागत नाही आणि ती संपूनच जाते. तर आपली जी देवनागरी लिपी आहे तिचं दुसरं एक नाव आहे, तिलाच आपण बाळबोध लिपी असं देखील म्हणतो. ओके, काय म्हणतो? बाळबोध लिपी. बाळबोध लिपी हा देखील आपल्याला मराठीच्या पेपरमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठीची जी भाषा आहे तिची लिपी कोणती आहे. ते एकदा देवनागरी सांगा किंवा हे ऑप्शन जर नसेल तर तिथं बाळबोध लिपी अशा प्रकारचा ऑप्शन येऊ शकतो, तर आपण तिथं त्याला क्लिक करू शकतो. आणि मराठी भाषा जी आहे तिला आपण 1 मे या दिवशी आपण राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. 1 मे हा जो दिन आहे तो मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. आणि दुसरी गोष्ट, कुसुमाग्रज विवा शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे 27 फेब्रुवारी, ह्या दिनाला आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करत असतो. तर अशा प्रकारे हे मराठी भाषेचं महत्त्व आहे. 27 फेब्रुवारी हे दोन तारीख ध्यानात ठेवा. 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, आणि दुसरी गोष्ट 1 मे राजभाषा दिन, राजभाषा. ओके, 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, दोन्हीतला फरक समजून घ्यायचा आहे. आणि 1 मे हा राजभाषा दिन आहे. ओके, तर हे आपल्या माय मराठीविषयी आज आपण या लेक्चरमध्ये माहिती घेतलेली आहे. याच्यानंतर आपण मराठी भाषेचं काही व्याकरण जे आहे ज्याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात ह्याच्यावर आपण पुढचा जो लेक्चर आहे ते घेणार आहोत. मराठी भाषा ही जिवंत, गोड व सशक्त भाषा आहे. उगम समजून घेतल्यास आपली भाषिक ओळख अधिक ठळक होते. व्याकरणामुळे भाषा अचूक, नीटनेटकी व प्रभावी होते. त्याच्यामुळे आपल्याला व्याकरण शिकायचे. व्याकरण म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही, तर कोणतीही भाषा आपण बोलण्याचे जे काही नियम असतात ते नियम आणि यांचा नियमांचा संच म्हणजे व्याकरण आहे. तर आपण रितसर पुढच्या लेक्चरमध्ये मराठी भाषेचे जे काही व्याकरण आहे ते बघणार आहोत. पुढच्या लेक्चरला आपण मराठी भाषेचा जे काही सुरुवातीचा भाग असतो, शब्दाच्या जाती असतील, त्याच्यानंतर त्याच्या प्रकार असतील, जे काही असेल ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Thank you. Jai Hind.